GREENTEX AGRO SCIENCE प्रतिनिधी हिंगोली हेड तुळशीराम जाधव. आज आपण आलेलो आहे युवा शेतकरी संदीप चव्हाण यांच्या 2 एकर हळदीतील प्लॉट शेती बघण्यासाठी. आम्ही यांना मागील 8 दिवसाखाली GREENTEX AGRO SCIENCE या कंपनीचे 04247 5 किलो 2 एकर हळदीसाठी आपण दिलं होतं. त्याच्यामध्ये पेंदा भरणी आणि फुगवण, हळदीतील शेंग फुगवण लांब होणे आणि फुटवे भरणी अतिशय उत्कृष्ट प्रकारे काम करत आहे. आपण शेतकऱ्याशी जाणून घेऊ होता मागील 8 दिवसामध्ये आणि या 8 दिवसात आपल्याला काय फरक वाटतोय हळदीमध्ये. संदीप बाबू बोला.
नमस्कार, मी संदीप चव्हाण, राहणार किनोळा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. मी सर्वप्रथम सांगतो तुम्हाला की शेतकरी बंधूंनो, GREENTEX AGRO company या कंपनीचे प्रोडक्ट एवढे भयानक आहेत आणि एवढे चांगल्या दर्जाच्या कंपनीचे येतं, तुम्ही पाहू शकता. 004247 प्लस फेरस 2.8% इकडे फेरस आहे. मला या कंपनीचं प्रोडक्ट घेतल्यानंतर जाणवलं की किती फुटवे आणि किती दर्जेदार शेंग लांबली. तुम्ही पाहू शकता किती फुटवे आणि दर्जेदार कंपनीचे झालेले आहेत. तुम्ही पहा तुम्ही, हा माझा प्लॉट आहे, या प्लॉटमध्ये पहा नंबर एक कंपनीचे दर्जेदार कंपनी झालेले आहेत. मला या कंपनीचा प्रोडक्ट घेऊन खूप चांगलं वाटलं. मी सगळ्यांना एवढीच इच्छा आहे शेतकऱ्या बंधवांना की बाबा तुम्ही हा प्रोडक्ट वापरा, एकदा वापरून पहा, मग विचार करा. धन्यवाद.
दे ओ सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.